KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
नमस्कार, KOP माझा NEWS मराठी म्हणजेच कोल्हापूर माझा या न्यूज चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. सर्व क्षेत्रातल्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पाहूया आत्ताची बातमी.
प्रत्येक चांगल्या कामाची सुरुवात स्वतःपासून या उदात्त हेतूने आज समाजभान समूहातर्फे कसबा बावडा येथील इंडियन रेडक्रॉस सोसायटी कोल्हापूर शाखा संचलित स्वयंम या विशेष गरजा असणाऱ्या मुलांच्या शाळेस आर्थिक मदत देण्यात आली. आजचा हा चाळीसावा उपक्रम होता. जागतिक मतिमंद दिवसाचे औचित्य साधून येथील मुलांशी संवाद साधण्यात आला. यावेळी समूहाचे संकल्पक डॉक्टर विश्वास सुतार यांनी या उपक्रमाविषयी माहिती दिली. वंचित, असहाय्य आणि गरजूंप्रती समाजातील सक्षम लोकांनी मदतीचा एक हात पुढे करावा असे आवाहनही त्यांनी केले. समाजभान समूहाने आतापर्यंत समाजातील गरीब, वंचित, कष्टकरी गरजूंना आर्थिक व वस्तुरूपाने मदत दिली आहे. स्वयं या शाळेचे मुख्याध्यापक प्रमोद भिसे यांनी विशेष गरजा असणाऱ्या मुलांच्या शाळेविषयी सविस्तर आणि पूरक माहिती दिली. प्राचार्य प्रभाकर हेरवाडे यांनी या उपक्रमातून अनेक लोकांपर्यंत संवेदनशीलता व दातृत्वाचा संदेश पोहोचेल असा विश्वास व्यक्त केला. या उपक्रमास सामाजिक व दातृत्वाचे भान असणारे या समूहाचे संकल्पक डॉक्टर विश्वास सुतार, मार्गदर्शक प्राचार्य प्रभाकर हेरवाडे, लक्ष्मी पाटील, संजय जगताप, बाजीराव पाटील, हानिफ नाकाडे, सुनील असोले, भगत सिंग कणसे, युवराज काटकर, आर जी पाटील, कृष्णात कारंडे, माया भिसे, विनायक सुतार, जयश्री पाटील, अर्चना कोराणे, योजना खैरे, अरविंद जाधव व स्वयं शाळेचा सर्व शिक्षक व कर्मचारी वर्ग उपस्थित होता.
घर बांधताय, लोन हवं आहे? आम्ही आहोत ना. आम्ही देतो योग्य दरात home loan, loan against property, personal loan, car loan, education loan, industrial loan. कारण आम्ही आहोत सर्व बँका व फायनान्स यांच्याशी असोसिएट. आजच कॉल करा दीपक कोरे, सत्त्याण्णव पासष्ट साठ एकोणऐंशी बावन्न, अठ्ठ्याऐंशी तीस एकोणतीस शून्य पाच चव्वेचाळीस.